व्हावा, योग असाच येत राहावा, तुम्ही आमचे आम्ही तुमचे, विद्यार्थी आपला घडत जावा, विद्यार्थी आपला घडत जावा. प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदात उत्साहात आपल्या सर्व गावकऱ्यांच्या साक्षीनं आज आपण साजरा केला. त्यासाठी आपला अमूल्य वेळ देऊन ग्रामसभेचं नियोजन तयारी चालू असताना सुद्धा आपला अमूल्य वेळ देऊन या ठिकाणी उपस्थित असलेले गावचे सरपंच आदरणीय लक्ष्मणभाऊ कल्याणकर यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे उपसरपंच रमेश भाऊ यांचेही मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन एकनाथ पाटील पंडित यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. माजी सरपंच देवदास काका यांचाही मी मनापूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आयुबभाई यांचे मी विशेष आभार मानतो, कारण काल उन्हातानामध्ये दिवसभर आमच्या सोबत राहून नियोजनाचा आढावा ते घेत होते, आम्हाला प्रोत्साहन देत होते. त्यानंतर आदरणीय माजी सरपंच दिनेश भाऊ बोराडे, समाधान पाटील साळवे यांचेही मी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे आदरणीय रामशोक साहेब हे सुद्धा आज कार्यक्रमासाठी पूर्ण वेळ थांबले, त्यांचेही आभार मानतो. नासिर नसीर पटेल सोसायटीचे सदस्य यांचेही मी मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे आदरणीय भाऊसाहेब साळवे यांचे सुद्धा मनापूर्वक आभार मानतो. संजयजी सुरडकर हे सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित होते, त्यांचेही मी आभार मानतो. पांडुरंग पाटील पंडित माजी चेअरमन यांचे मनापासून आभार. आदरणीय संगीताबाई सुरडकर, नंदाबाई साळवे, योगेश भाऊ पंडित यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित सर्व अंगणवाडी कार्यकर्त्या, शालेय व्यवस्थापन समितीच्या सर्व सन्माननीय सदस्या, या सर्वांचं उपस्थित विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं, सर्वांचे नावं वेळेच्या अभावी न घेता सर्व मान्यवरांचं मी मनापासून आजच्या या कार्यक्रमासाठी आपण उपस्थित झालात, आम्हाला प्रोत्साहन दिलं, आमच्या मुलांचं कौतुक केलं, आमचं ऐकून घेतलं आणि आमच्या मागण्या सुद्धा पूर्ण करण्यासाठी तुम्ही विचारमग्न झालात, त्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो. ऋणानुबंधांचे वस्त्र मी आज अधिकच घट्ट विणतो आणि उपकार भार घेऊन शिरावर आपले सर्वांचे शाळेच्या वतीनं मनापासून आभार मानतो, आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. Thank you.